जगताप कुटुंबियांच्या एकनिष्ठ राजू गायकवाड यांचा शिवसेनेत प्रवेश. गायकवाड यांच्या प्रवेशानं महाडमध्ये राष्ट्रवादीत खळबळ. गेली चाळीस वर्ष स्वर्गीय आमदार माणिक जगताप यांच्या कुटुंबियांसोबत एकनिष्ठ राहिलेले महाडमधील प्रसिद्ध व्यावसायिक राजू गायकवाड यांनी आपल्या सर्व परिवारासह नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून नुकताच शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला. या प्रवेशामुळे महाडच्या राजकीय गोटात मोठी खळबळ उडाली आहे. सध्या नामदार गोगावले आणि विकास गोगावले यांच्या माध्यमातून महाड शहरात ऑपरेशन टायगरची प्रचिती येत असून जगताप समर्थक तसेच राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते जाहीरपणे शिवसेनेत प्रवेश करतात. होणाऱ्या या सातत्यपूर्ण प्रवेशामुळे शहरातील शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढतीये. प्रामुख्यानं प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना उमेदवारांची विजयाची समीकरणं अधिक सशक्त झाली आहेत. या प्रवेशप्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह युवासेना कोकण विभागीय सचिव विकास गोगावले, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कविस्कर यांच्यासह शिवसेना आजी माजी पदाधिकारी, महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार गोगावले, विकास गोगावले यांनी या प्रसंगी आपला भावना व्यक्त करून प्रवेशकर्त्यांचं पक्षामध्ये मनापासून स्वागत केलं.
त्यांचे नातेवाईक, हितचिंतक, मित्रमंडळी, माझ्या त्यांच्या सर्व महिला भगिनी या सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की योग्य वेळेला त्यांनी आज जो निर्णय घेतलेला आहे शिवसेनेच्या पक्षप्रवेशाच्या वेळेचा, त्याबद्दल मी राजू शेठ, त्यांचं सर्व कुटुंबीय यांना खरोखर मनापासून धन्यवाद देईल. कारण सुखामध्ये सगळेच असतात, परंतु पडत्या काळामध्ये जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि आज त्यांनी जी काही हिंमत दाखवलेली आहे, कारण गे-, कारण गेले अनेक वर्ष प्रामाणिकपणे एका पक्षाची राहिलेली ही मंडळी त्यांनी आता ठरवलं की आता भगवेशी आपण एकनिष्ठ राहायचं आणि म्हणून करता मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
गेले कित्येक वर्षाची आमचे पूर्ण गोगावले कुटुंबाची इच्छा होती की राजू शेठने आमच्यासोबत आमच्या त्यांच्या संपूर्ण परिवाराने शिवसेनामध्ये सहभाग घ्यावा आणि कदाचित आज तो योग आलेला आहे आणि त्या आलेल्या योगाबद्दल मी ईश्वरालाही देखील धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचेही देखील धन्यवाद व्यक्त करतो. ही तर फक्त सुरुवात आहे. आता पुढं पुढं पिक्चर जसजशी नगरपालिका जवळ येते तसं तसं पिक्चर आम्ही दाखवू. अजून बरेचसे प्रवे प्रवेशकर्ते या ठिकाणी होणार आहेत, परंतु एक शिवसेनेची परंपरा आहे की भरत शेठशी एकदा नाल जोडल्याच्या नंतर ती नाल कधी तुटत नाही आणि भरत शेठपासून कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही व्यक्ती हा लांब जात नाही आणि हेच तर त्याला आम्ही मिशन टायगर बोलतो.
असं आहे की मी आज गेली चाळीस वर्ष जगताप कुटुंबाशी निगडीतच आहे. आज मी प्रवेश करतोय शिवसेनेमध्ये, नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या पक्षामध्ये, शिंदे गटामध्ये, तर आनंद आहे. आणि आता या दोन त्या प्रभा प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत त्यांना कसं जास्तीत जास्त मताने निवडून आणायचं ती जबाबदारी माझ्यावर राहणार आहे आता. आणि आमची भोयाचे आणि गायकवाड फॅमिली सर्व आम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे.